नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या railway अपडेट विषयक व्हिडिओमध्ये. मित्रो, आपण पाहत आहोत पाठीमागे आपल्याला दिसत आहे की जे railway पटरीचं काम आहे ते कुठपर्यंत झालेलं आहे. सध्याचं आपलं हे लोकेशन आहे बीड शहरामधलं railway station ओलांडल्याच्या नंतर बीडपासून परळीकडे जात असताना जो क्रमांक तीनचा पूल लागतो, पहिला पूल लागतो तो आहे आहेर धानोरा या गावाकडे जाणारा, तो पूल पूर्णपणे बांधून क्लिअर झालेला आहे. त्यानंतर दुसरा जो पूल लागतो त्याचं देखील काम एक छोटासा मधला फुटक्या नळ असं म्हणतात, त्या फुटक्या नळापासल्या जो रस्त्याचा पूल आहे तो आणखीन त्याचं काम चालू आहे. आणि हा तीन नंबरचा पूल आहे तो आहे बीड शहरामधला जो बीड धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे जो शहरामधून जातो आणि त्याच्यामधला बीड बार्शी रोड जो आहे, बार्शी रोडपासून शिवाजी धांडेनगरमधून जो रस्ता या railway लाईनला पुढे येऊन क्रॉस करून जातो त्या रस्त्याच्या पुलाच्या बांधकाम आणि परिसरातील बांधकामाबद्दल आज आपण अपडेट या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. हा जो रस्ता आहे हा रस्ता बीड बसस्थानककडून बार्शी नाक्याकडे जात असताना जो शहरामधून जाणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आहे त्या रस्त्यावरून येणारा हा, त्या हायवेवरून येणारा शिवाजी धांडेनगरमधून येणारा हा सर्वात महत्त्वाचा आणि मुख्य रस्ता आहे. सध्या हा रस्ता कच्चा असल्यामुळे इथे अरुंद दिसत आहे, परंतु हा जवळपास साठ फूट रुंद असलेला हा रस्ता आहे. पुढे पुढे हा रस्ता आपल्याला मोठा सिमेंट रोड झालेला दिसतो, परंतु सध्या इकडे पटरीच्या आसपास हा रोड लहान दिसत आहे, परंतु हा तसा खूप मोठा आणि महत्त्वाचा हा रोड आहे. अशा प्रकारे हा रोड इकडे येतो आणि ह्या railway पटरीला या ठिकाणावरून हा क्रॉस करून असाच हा रस्ता पुढे देखील जातो आहे त्या रस्त्यावरचा. आणि हे railway पटरी क्रॉस केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे बीड शहर इकडे देखील भरपूर विस्तारित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जी घरे दिसत आहेत आपल्याला दूरवरपर्यंत प्लॉटिंग झालेले आहे आणि बांधकाम देखील झालेलं आहे, त्यामुळे हा खूप महत्त्वाचा रस्ता आहे. आणि या रस्त्यावरती हा पूल या ठिकाणी बांधकाम या पुलाचं खूप दिवसापासून पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
अशा प्रकारे हा पूल आहे आणि या पुलाचा हा जो आहे अर्धा भाग आणखीन भरण्याचा राहिलेला आहे. अर्ध्या भागात हे स्लॅब वगैरे पूर्ण झालेला आहे आणि <clears throat> हे आता स्लॅब लेवलपर्यंत इकडे हे कच्चं मटेरियल टाकून भरीव भरण्यात येत आहे. सध्या हे काम चालू असल्याचं आपण पाहत आहोत. या ठिकाणी जे सी बी मशीन टिप्परच्या सहाय्याने या ठिकाणी ह्या मुरुम दगड गोटे वगैरे आणून टाकले जात आहेत आणि जे सी बी मशीनच्या सहाय्याने ते या ठिकाणी पांगवलं जात आहे, साफ केलं जात आहे. आणि शेजारी आपण बघू शकतो की जे सिमेंटचे ब्लॉक आहेत railway पटरी बसवण्याचे ते देखील येऊन पडलेले आहेत. ही आहे आपण जी बघत आहोत ती आहे railway स्टेशनकडून परळीकडे जात असताना या पुलापासून पश्चिमेकडची बाजू. अशा प्रकारच्या या टप्प्यावरती हे काम चालू आहे. आणि इथून पुढे जेव्हा आपण पाहतो तर अशा प्रकारे हा जो रस्ता आहे, railway मार्ग आहे, तो या पुलाला जोडलेला आहे. हा पूल बांधकाम होऊन खूप दिवसापासून रेडी आहे. railway ची प्रतीक्षा पूल देखील करत आहे. आणि इकडली बाजू जी आहे ही भरीव टाकून जोडण्याचं काम सध्या फक्त या टप्प्यावरती बाज बाकी राहिलेलं आहे. इकडे बघतोय आपण जे railway चं जे जमीन आहे त्या जमिनीमधली ही झाडं वगैरे काढण्याचं काम देखील सध्या जे सी बीच्या सहाय्याने सुरू असल्याचं आपण पाहतोय. आणि ही आहे इथून परळीकडे जाणारी पूर्व बाजू. आणि पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी बिंदुसरा नदी या railway पुलाला क्रॉसिंग करताना पाहायला मिळते. समोरच्या बाजूला जो आपल्याला या ठिकाणी पूल दिसतोय झूम केल्यानंतर तो आहे बिंदुसरा नदीवरचा खूप मोठा पूल. त्या पुलाकडे देखील आपण कशा प्रकारची कामाची प्रगती आहे ते पाहणार आहोत. तर हे भरीव टाकून हा पूल या ठिकाणी जोडण्याचं काम सध्या बाकी आहे. या बाजूने रस्ता करण्यात आलेला आहे आणि इकडून वाहनांची जी वाहतूक आहे मटेरियलची वगैरे ती खालच्या रस्त्याने या रस्त्याने सध्या होते आणि हा रस्ता देखील आता लवकरच या ठिकाणी जोडला जाणार आहे आणि हा पूल या railway रुळाला अखंडपणे पुढे घेऊन जाण्यासाठी सुसज्ज झालेला आहे. फक्त आता एवढा भर टाकणे या ठिकाणी बाकी असल्याचं आपण पाहू शकतो. हे भर टाकायचा झाला की समोर जे दिसत आहे आपल्याला रस्ता तो आता स्ट्रेट झालेला आहे. पुढे देखील बिंदुसरा नदीवरचा जो पूल आहे त्याचा जो भर आहे, अलीकडल्या बाजूने देखील खड्डा होता, तो सुद्धा आता आपल्याला या ठिकाणी कुठेही खड्डा दिसत नाही. स्ट्रेट पुलापर्यंत रस्ता भरून काढलेला आपल्याला दिसतो आहे. आणि पुलाच्या पुढे कशी कंडिशन आहे, तिकडे देखील रस्ता भरणं बाकी होतं, ते देखील भरण्यात आलेलं आहे किंवा नाही हे आपण आता पुढील व्हिडिओमध्ये त्याचा आढावा घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही सध्याची कंडिशन आहे, परिस्थिती आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. तर इथपर्यंत हे काम सध्या आलेलं आहे आणि हा पूल सज्ज असल्यामुळे इथून पुढे बिंदुसरा नदीवरील पुलापर्यंत जाण्यासाठीचा जो रस्ता एवढा हा भाग भरीव काम करून भरून घेतला की पूर्ण रस्ता तयार झालेला आहे, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येत आहे. तर अशा प्रकारे हा बीड शहरामधून जो मुख्य रस्ता, महत्त्वाचा रस्ता येत आहे धांडेनगरमधून, त्या धांडेनगरला जोडण्यासाठीचा जो हा पूल आहे तो पूल मात्र आता पूर्णपणे कंप्लीट झाल्यामुळे या ठिकाणी भरीव टाकून जोडण्यात आलेला आहे. इथपर्यंत सध्या आता पाठीमागील बाजूने railway रूळ अंथरले जातील आणि त्याची फिटिंग होईल आणि बीडपासून परळीकडे जाण्यासाठीचा जो railway मार्ग आहे त्यामध्ये मार्गामधील कामाचा हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. पाठीमागे आपल्याला इकडं पश्चिम बाजूला देखील जे सी बी आणि त्याच्या पुढे एक पोकलेन काम करत असल्याचं आपण पाहू शकतो. अशा प्रकारे हा महत्त्वाचा टप्पा आहे तो पूर्णत्वास जात आहे. बिंदुसरा नदीपासून पुढे कशा प्रकारचे पुलाचे काम झालेले आहे, भरीव काम झालेले आहे, ते देखील आपण त्याबद्दलचे अपडेट्स पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, भेटूयात पुढील अपडेट विषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय भारत.